DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राष्ट्रवादी महिला काँग्रेसचा रक्षाबंधन सोहळा उत्साहात संपन्न. आमदार शेळके यांना राखी बांधून हजारो भगिनींनी साजरं केलं रक्षाबंधन. मावळ तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं आयोजित सामुदायिक रक्षाबंधन कार्यक्रमात हजारो भगिनींनी आमदार सुनील शेळके यांना राखी बांधून यापुढे सदैव साथ देण्याचं वचन दिलंय. वडगाव मावळ येथील भेगडे लॉन्समध्ये झालेल्या कार्यक्रमात मावळ राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या व सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रत्येक भगिनींची आत्मीयतेनं विचारपूस करत आमदार शेळके यांनी संवाद साधला. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या जनसन्मान यात्रेत सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. याबद्दल आमदार शेळके यांनी सर्व भगिनींचे आभार व्यक्त केले. आमदार सुनील अण्णा शेळके यांनी नेहमीच भावासारखं पाठबळ संघटनेला दिलंय. प्रत्येक महिला पदाधिकाऱ्याला अण्णा नेहमी सन्मानाची वागणूक देत असतात, त्यामुळे आम्ही भगिनी म्हणून सदैव त्यांच्यासोबत उभ्या राहू, या शब्दात मावळ तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा दीपाली गराडे यांनी भावना व्यक्त केल्या. अत्यंत हृदय वातावरणात झालेल्या कार्यक्रमास कुलस्वामिनी महिला मंचच्या अध्यक्षा सारिका शेळके, ग्रामीण ब्लॉक अध्यक्ष पुष्पा घोचके, कल्याणी काजळे, तेजस्विनी गरुड, सुवर्णा घोलप, वर्षा नवघने, वनिता भुरे, ज्योती आडकर, उमा शेळके, छाया ठाकर, वैशाली आहेर, सुवर्णा राऊत, मीनाक्षी शिंदे, उमा मेहता, भाग्यश्री विनोदे, शैलजा काळोखे, अरुणा पिंजर, वैशाली टिळेकर तसेच सर्व सेल अध्यक्ष, गाव अध्यक्षा, पदाधिकारी व महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अत्यंत प्रभावीपणे राबवित मावळ तालुक्यातील हजारो बहिणींना लाभ मिळवून दिल्याबद्दल उपस्थित भगिनींनी आमदार शेळके यांना धन्यवाद दिलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.